नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आपल्याला कालचा एपिसोड अगदी दमदार झालेला आहे. कारण आता भावनाने हार मानलेली नाही, तर ती घराच्या बाहेर चुलीवरती तिने स्वयंपाक करायला घेतलेला आहे. ती आणि सिद्धू दोघेसुद्धा घराच्या बाहेर अगदी त्यांचा नवा संसार थाटला आहे. भावना जी आहे ती तिथे 3 चुली मांडून आपला स्वयंपाक तिने चालू केलेला आहे. तिथे बाजूला सिद्धार्थसुद्धा बसलेला आहे आणि दोघंजण स्वयंपाक करत आहेत. भावनाचा स्वयंपाक झालेला आहे आणि भावना सिद्धूला म्हणते, सिद्धू हे घ्या, जेवण करून घ्या म्हणून. तेव्हा सिद्धराज म्हणतो की भावना मॅडम, मला एकट्यालाच का बरं, तुम्ही पण आपण दोघं एकत्र जेवूयात म्हणून. सिद्धराज म्हणतो की तुम्हाला माहीत आहे ना, तुम्ही जेवल्याशिवाय मी पण जेवत नाही ते. त्यानंतर भावना सिद्धराजला घास भरवते आणि सिद्धराजसुद्धा भावनाला घास भरवत असतो आणि भावना त्याच्याकडे बघून हसत असते. पण हे सगळं त्याचं स्वप्न असतं, असं तर काही घडलेलं नसतं. भावना उलट जोरजोरात त्याचं लक्ष नसतं म्हणून त्याला ओरडत असते. सिद्धराज, तुम्ही हे काय केलं? भाजीमध्ये तुम्ही किती पाणी ओतलं? तुम्हाला एवढं पाणी ओतायला सांगितलं कुणी? त्यानंतर सिद्धराज म्हणतो, सॉरी सॉरी, माझं लक्ष नव्हतं, मी बघितलं नाही म्हणून. त्यानंतर सिद्धराज म्हणतो की थांबा, मी काहीतरी करतो म्हणून. तर भावना म्हणते, गप्प बसायचं तिथे, तुम्ही शांत बसायचं एकदम, काहीसुद्धा करायचं नाही, मी काही आहे ना ते मी बघते काय करायचं ते. आणि सिद्धराजसुद्धा एकदम लहान बाळासारखा हाताची घडी घालून तिथे शांत तिच्याकडे काण्या नजरेने बघत बसलेला असतो. आणि त्यानंतर आपण बघतो की ती भावना जी आहे ती त्या पाण्यामध्ये एकदम तांदूळ ओतते आणि त्यामुळे मसाले भात त्याचा तयार करत असते. आणि आतमध्ये घरामध्ये अधिराज जो आहे तो बेडरूममध्ये बाहेर येतो आणि आईला रेणुकाला विचारतो, काय गं आई, तू आपल्याकडे आज तो मसाले भात बनवला आहेस का? मला वास आलेला आहे त्या मसाले भाताचा. तेव्हा रेणुका म्हणते, नाही, आपल्याकडे तर आता पावभाजी आहे आज म्हणून. त्यानंतर अधिराज म्हणतो की मग हा मसाले भाताचा वास कुठून येत आहे? किती छान वास येत आहे, मला खायचा आहे तो भात. आणि तेवढ्यात ते शब्द ऐकून बेडरूममधून आजी बाहेर येते आणि आजी म्हणते की हा जो भात आहे ना तो त्या अलक्ष्मीने केलेला असेल, तिच्याकडूनच तो वास इकडे येत असेल. आणि हे बघ अधिराज, तुला जर तिचा भात खायचा असेल ना तर तू पण त्यांच्यात जाऊन बस, आणि पण यापुढे तुला घरातल्या किचनमधलं काहीच खायला भेटणार नाही, तुला पण त्यांच्यातच जाऊन बाहेर बसावं लागेल जेवायला. आणि हे ऐकून मात्र अधिराज बेडरूममध्ये पळून जातो. रेणुका बाहेर जाऊन बघते तर लक्ष्मी आणि भावना आणि सिद्धराज हे दोघेही त्या चुलीच्या जवळ बसून जेवण करत असतात. आणि रेणुका मनातल्या मनात म्हणत असते की या मुलीमुळे माझा मुलगा आज माझ्यापासून दुरावलेला आहे. एका मुलाला आईपासून दूर करण्याला ही मुलगीच कारणीभूत आहे. त्यानंतर इकडे सिद्धराज भावनाला म्हणतो की असं तुमच्यासोबत जेवायला किती मजा येत आहे म्हणून, असं तर मला रोजच जेवण तुमच्याबरोबर करायची माझी खूप इच्छा आहे. तेव्हा भावना म्हणते, अहो सिद्धराज, तुम्हाला कळतं की नाही, आपल्याला आता रोजच हे जेवण खावं लागणार आहे आणि तुम्ही त्या भाजीमध्ये पाणी एवढं ओतून ठेवलेलं आहे की त्यामुळे मला जास्तीचा भातसुद्धा आता शिजवावा लागणार आहे आणि आता हा नाश करून पण चालणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडे दिवस तरी हाच भात आता खावा लागणार आहे.
आणि त्यानंतर इकडे मात्र आपण सिद्धराज म्हणतो, हो चालते की, मी कुठे नाही म्हणतोय. आणि इकडे आपण आता लक्ष्मी निवासमध्ये पाहत आहोत की लक्ष्मी आणि श्रीनिवास हे दोघेजण छानपैकी तयार होऊन आता कुठेतरी बाहेर निघालेले आहेत. त्यांनी आता ह्या सगळ्यांची मजा घ्यायची ठरवलेली आहे. मात्र ही सगळी जी आयडिया असते ना ती आजीबाईंचीच असते, पण आजीबाई दाखवून देत नाहीत की ही सगळी आयडिया माझी आहे म्हणून. आणि त्यानंतर आपण बघतो की लक्ष्मी आणि श्रीनिवास आता ह्या सगळ्यांची मजा घ्यायची आता ठरवत असतात आणि ते कुठेतरी आता बाहेर निघालेले असतात.